इयत्ता पाचवी, विषय परिसराभ्यास भाग 2. पाठाचे नाव आहे स्थिर जीवन आणि नागरी संस्कृती. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, पुढील गोलातून वस्तूंच्या काळाच्या वर्गवारीचे 3 गट शोधा व ते संबंधित घटकांपुढे लिहा. दिलेल्या गोलातून वस्तूंच्या काळाच्या वर्गवारीचे 3 गट शोधून संबंधित घटकापुढे लिहूया. अ घटक आहे दगडाची हत्यारे टिंबटिंब युग. गोलातून गट शोधूया. अश्म. उत्तर लिहूया अश्म. प्रश्न आ, तांब्याची हत्यारे व इतर वस्तू टिंबटिंब युग. ताम्र. उत्तर लिहूया ताम्र. प्रश्न ई, लोखंडाची हत्यारे व इतर वस्तू टिंबटिंब युग. लोह. उत्तर लिहूया लोह. प्रश्न 2, पुढील घटक काळानुसार योग्य क्रमाने लिहा. यातील प्रश्न अ, तांबे, सोने, लोखंड हे योग्य क्रमाने दिलेले नाहीत. हे घटक आपण योग्य क्रमाने लिहूया. सुरुवातीला सोने, त्यानंतर तांबे आणि लोखंड हा योग्य क्रम आहे. प्रश्न आ, ताम्रयुग, लोहयुग, अश्मयुग. योग्य काळानुसार क्रम लिहूया. अश्मयुग, ताम्रयुग आणि लोहयुग. प्रश्न 3, पुढील घटनांचे परिणाम लिहा. यातील प्रश्न अ, तांबे या धातूचा शोध या घटनेचा परिणाम आहे मानवाला हत्यारे व अवजारे बनवता येणे शक्य झाले. पुढील घटना आहे चाकाचा शोध. परिणाम आहे मातीची सुबक भांडी मोठ्या प्रमाणात करता आली व व्यापार वाढला. पुढील घटना आहे लिपीचे ज्ञान आणि या घटनेचा परिणाम आहे व्यापाराच्या व उत्पादनाच्या कायमस्वरूपी नोंदी ठेवणे शक्य होऊन प्रत्येक संस्कृतीची आपापली वेगळी लिपी तयार झाली.
प्रश्न 4, टिपा लिहा. यातील प्रश्न अ, धातूचा वापर. उत्तर 1. मानवाने हत्यारांसाठी आणि अवजारांसाठी केलेल्या धातूंच्या वापरावरून ख्रिश्चन थॉम्सन याने कालखंडाची अश्मयुग, ताम्रयुग व लोहयुग अशी वर्गवारी केली. 2. मानवाने सर्वप्रथम सोने या धातूचा दागिने बनवण्यासाठी वापर केला, परंतु सोने निसर्गतः अतिनरम असल्याने अवजारांसाठी त्याचा उपयोग नव्हता. 3. त्यानंतर त्याला तांबे या धातूचा शोध लागला. या काळात मानवाने तांबे या धातूचा अवजारांसाठी मोठ्या प्रमाणात वापर केल्याने या कालखंडाला ताम्रयुग असे म्हणतात. 4. त्यानंतर मानव लोखंडाची हत्यारे वापरू लागल्याने या युगाला लोहयुग असे म्हणतात. पुढील प्रश्न क्रमांक आ, नागरी समाजव्यवस्था. उत्तर 1. नवाश्मयुगातील कृषी संस्कृतीवर नागरी संस्कृतीचा पाया आधारलेला होता. 2. कृषी संस्कृतीत रुजलेल्या श्रद्धा व त्यावर आधारलेले सामूहिक आचार आणि उत्सव यांना नागरी संस्कृतीत महत्त्व प्राप्त झाले. 3. या समाजव्यवस्थेत नगरांमध्ये भव्य मंदिरे उभारली गेली. 4. नगराच्या शासन व्यवस्थेचे अधिकारही मंदिर प्रमुखांच्या हाती एकवटले गेल्याने मंदिरांचे प्रमुखपद व राजपद ही एकाच व्यक्तीकडे गेली. जगातील प्राचीन नागरी संस्कृतींची ही सुरुवात होती. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.